अगदी सिंपल सोबर ही blouse आहे आणि साईज ह्याच्यामध्ये स्मॉल आहे. कलर चार्ट तुम्हाला भरपूर मिळणार आहे, वेगवेगळी डिझाईन पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बॅक पोर्शन म्हणजे डिझायनर कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहे. पाहू शकता बॅक आणि फ्रंट स्लीवची डिझाईन, रेडीमेड blouse चे कलेक्शन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवले की तुम्ही तुमच्या मातृभाषामध्ये कोऑर्डिनेट करू शकता, बोलू शकता, समजू शकता आणि तसेच प्रकाराने कलेक्शन घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेडीमेड blouse चे कलेक्शन. तुम्ही साडी नेहमी पाहतच आहेत, साड्यामध्ये खूप सर्व व्हेरायटी असते आणि ते प्रत्येक व्हेरायटी ठेवते Ajmera Fashion. म्हणून तुम्हाला जर व्यवसाय करायचे, पुढे जायचे, नवीन कलेक्शनची अपडेट हवी असेल तर तुम्ही खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा माहिती घ्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही जेव्हाही Call करायचा विचार करताय करू शकता. म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स आमची कंपनी काम करते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी की तुमचा व्यवसाय पुढे जाणार. तसंच तुम्हाला कोणतीही प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. साड्या तर खूप जास्त विक्री होतात, बट त्याच्यासोबत जे कलेक्शन विक्री होतात ते राहतात blouse मध्ये. तर ते कलेक्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता रेडीमेड blouse चे हे कलेक्शन आहे. अगदी छान सिंपल सोबर हा कलेक्शन आहे. तुम्ही स्लीवची डिझाईन पहा, तसेच फ्रंटची डिझाईन पहा आणि बॅक पोर्शन ही तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, हुक जे असतात ना रेडीमेड blouse मध्ये, काय काय वेळेस असं असतं हुका नाही मिळत, पण इथे तुम्हाला फिनिशिंग दिली जात असते, म्हणजे हुका प्रॉपरली दिलेली आहे तुम्हाला तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग स्टिच करायचे, कारण की ही फ्री साईज आहे. पाहू शकता फ्री साईज आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एक एक इंचाची पूर्ण दोन्ही बाजूला एक एक इंच म्हणजे दोन इंचाची तुम्हाला मार्जिन अजून मिळेल. म्हणजे हेल्दी लेडीज आहे त्यांना सुद्धा येणारा हा blouse राहणार आहे. ह्याच्यानंतर रेडीमेड blouse चं अजून एक कलेक्शन पाहू शकता. फोईल मिररचं काम झालेलं आहे आणि तिथे तुम्हाला थ्रेड वर्कचं काम मिळत आहे. रेड कलर चार्ट दाखवते. तसंच तुम्हाला बारा रेड कलर मिळणार आहे किंवा तुम्हाला जास्त कलर चार्ट पाहिजे मिळेल, पण एका सेटमध्ये बारा दहा असे सेट वाईज असतात. पाहू शकता हे पुन्हा सेट आहे, ह्याच्यामध्ये तीन येणार आहे, म्हणजे तीनचा हा सेट आहे, तीन कलर येणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता एक तर हा ब्लॅक कलर कॉमन कलर तुम्ही विक्री करू शकता. तसंच तुम्हाला हा चिकू कलर, हाही कॉमन कलर आहे, प्रत्येक साडीवर येतो तो कॉमन कलर असतो. तर ते कलर हे पहा, अगदी सिंपल सोबर ही blouse आहे आणि साईज ह्याच्यामध्ये स्मॉल आहे, लार्ज एक्सेल डबल एक्सेल असे साईज वगैरे सुद्धा मिळणार आहे. बिग साईज फ्रंट साईड सर्व कलेक्शन अवेलेबल आहे. प्रिन्सेस कट दिलेला आहे, खूप छान आहे. त्याच्यामध्ये तीनचा सेट आहे, तर तीन वेगळे कलर चार्ट मिळते, म्हणजे कस्टमरांची डिमांड तुम्ही फुलफिल करू शकता ते कलेक्शन. चला नेक्स्ट व्हेरायटी पाहूया रेडीमेड blouse मध्ये. हा पहा सिंपल सोबर आणि अगदी रेग्युलर बेसिस मध्ये वापरू शकता ते कलेक्शन. फक्त आणि फक्त पंचावन्न रुपयापासून स्टार्टिंग रेंज असते रेडीमेड blouse ची. बाकी ओव्हरऑल हा काउंटर तुम्ही पाहते, इथे तुम्हाला परकर वगैरे मिळणार आहे, blouse पीस सुद्धा मिळणार आहे. तसंच तुम्हाला fall थानचे कलेक्शन, थान म्हणजे काय हे प्रश्न पडला असेल तर मी तुम्हाला सांगेल. हे पहा एकाच कलरची क्वांटिटी म्हणजे पूर्ण जथ्था पाहू शक पाहू शकता वीस मीटर आहे, तसेच चोवीस मीटर, बावीस मीटर असे एकाच कलर चार्ट मध्ये मिळून जाणार आहे. ते कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहे. इथे मी रेडीमेड blouse चे कलेक्शन दाखवत होते. पहा अगदी छान सुंदर असा फॉइल मिररचं काम झालेलं आहे. कलर चार्ट तुम्हाला भरपूर मिळणार आहे, वेगवेगळी डिझाईन पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बॅक पोर्शन म्हणजे डिझायनर कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला सिंपल सोबर कलेक्शन पाहिजे, हॅवी पाहिजे किंवा पार्टी फंक्शनच्या अकॉर्डिंग पाहिजे, सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या कस्टमरांना देऊ शकाल. तसंच कलेक्शन तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशन मध्ये. तर नक्की एक वेळेस भेट घ्या, भेट घेऊन संपूर्ण कलेक्शन पहा, बघा. त्यासाठी काही चार्जेस नाही, काही बाउंडेशन नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. जेव्हाही तुम्हाला व्हिजिट करायचे तुम्ही आम्हाला आरामात प्रमाणे व्हिजिट करू शकता. ह्याच्यानंतर प्रिन्सेस कट मध्ये तुम्हाला मोतीचं काम मिळत आहे, थ्रेड वर्कचं जे काम आहे तेही तुम्ही पाहू शकता. स्लीव तुम्हाला शॉर्ट मध्ये मिळते, म्हणजे सिवलेस नाहीये, थोडीशी आपल्याला थ्री फोर थ्री फोर एवढी असते, थ्री फोर ही नाही, थोडीशी स्लीव तुम्ही पाहू शकता, एवढी स्लीव मिळते. तुम्हाला फुल स्लीव पाहिजे असेल ते सुद्धा मिळणार आहे. तसेच तुम्हाला नॅट मध्ये पाहिजे असेल, हा नॅटची स्लीव पहा, हे थ्री फोर ची स्लीव आहे, नॅट फॅब्रिक मध्ये, सिल्क कपड्यामध्ये खूप सुंदर आहे. ओरिजिनल मिररचं काम झालेलं आहे. फ्रंट पोर्शन जसं तुम्ही पाहते एकदम सिंपल सोबर आहे, बट बॅक पोर्शन एकदम डीपली नेक तुम्हाला मिळते, खूप सुंदर आहे. छान असं कलेक्शन तुम्ही मेंटेन करा तुमच्या बिझनेस मध्ये. तुमचं टेलरचं काम आहे, बुटीकचं काम आहे, तसंच तुमचं छान असं टेलर मशीनीचं काम किंवा मॅचिंग सेंटरचं काम आहे, तर नवीन कलेक्शन नक्की ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रमाणाचा नफा मिळू शकणार. पाहू शकता बॅक आणि फ्रंट स्लीवची डिझाईन, रेडीमेड blouse चे कलेक्शन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवले. तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. असे भरभरून कलेक्शन आहे, साडीमध्ये, कुर्तीमध्ये, ड्रेस मटेरियल मध्ये प्रत्येक कलेक्शन एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून काही सॅम्पल तुम्हाला दाखवले. तुम्हाला अजून सॅम्पल पाहायचं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मनातले प्रश्न जेव्हा तुम्ही सांगणार तेव्हा समजणार की काही प्रश्न आहेत तुमचे, कुठे तुम्ही अटकलेले आहे किंवा काही अडचणीमुळे तुम्ही नाही येऊ शकत, तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन माल ऑर्डर करू शकता, तुम्ही भेट घेऊ शकता. तुमच्या मनातले प्रश्नाचं निराकरण उत्तर तुम्हाला मिळणारच मिळणार. तर एक वेळेस भेट घ्या. आमचं प्रॉपर ऍड्रेस आहे Surat. Surat जिल्हा सिल्क सिटी नावाने ओळखला जातो. Surat मध्ये यायचे, तुम्हाला यायचे रघुकुल टेक्सटाईल मार्केटमध्ये. Surat स्टेशन पासून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे Raghukul Textile Market, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. इथे आल्यावर तुम्हाला प्रॉपरली काउन्सिलिंग करणार, म्हणजे तुम्हाला marathi येते, गुजराती येते, तमिळ येते, तेलुगू येते, आसामी येते, वेस्ट बंगालची भाषा येते, भाषा अकॉर्डिंग तुम्हाला सेल्स पर्सन दिले जाणार. ते देण्याचं मुख्य कारण हे की तुम्ही तुमच्या मातृभाषामध्ये कोऑर्डिनेट करू शकता, बोलू शकता, समजू शकता आणि तसेच प्रकाराने कलेक्शन घेऊ शकता. कलेक्शन चांगले घेतले तर तुम्ही मार्जिन जास्त घेऊ शकता, म्हणून तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग इथे कलेक्शन सुद्धा मिळतात, तसंच सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जात असतं.
तर तुम्हाला बेस्ट सर्व्हिस मिळणार आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर करायचा विचार केलेला आहे तरी सुद्धा आमची प्रॉपरली टीम तुम्हाला सपोर्ट करेल. ट्रान्सपोर्टची टीम आहे, तुम्हाला ल-, तुमचा पार्सल इकडनं निघलेला आहे आणि त्याच्यासाठी बिलटी तुम्हाला दिला जाणार, म्हणजे एल आर नंबर तुम्हाला मिळेल. पार्सल कुठे पोहोचलेला आहे, कुठे थांबलेला आहे, गोडाऊन मध्ये थांबलेला आहे किंवा ऑन the way आहे, ते संपूर्ण माहिती आमच्या ट्रान्सपोर्टच्या टीम सोबत तुम्ही कोऑर्डिनेट करणार तर मिळणार आहे. तर तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा आहे, सी आर एम ची सुविधा आहे, तशी तुम्हाला ऑनलाईनची सुद्धा सुविधा अवेलेबल केलेली आहे. भरपूर सुविधा आहे, माहिती घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.